महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन 6 डिसेंबर 2024 रोजी कैलासजी सोसायटी जेलरोड नाशिकरोड येथील गार्डनमध्ये परिसरातील सर्व बौद्ध बांधव, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच पदात सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. याप्रसंगी बुद्धवंदना व त्याचप्रमाणे फुल मेणबत्ती लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात आली. तसेच याप्रसंगी परिसरातील मान्यवरांकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कार्याचा उजाळा आणि प्रबोधनात्मक माहिती याप्रसंगी माजी नगरसेवक त्याचबरोबर RPI उत्तर महाराष्ट्राचे समन्वय संजय नाना भालेराव यांनी मोलाचं मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे वरिष्ठ पदाधिकारी व अध्यक्ष नाशिक रोड विभाग प्रवीणजी बागुल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आणि परिसरातील नागरिकांना मार्गदर्शनपर सुसंवाद साधून या ठिकाणी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे याप्रसंगी सर्व पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर या ठिकाणी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष प्रवीण बागुल, भीमराव डावरे, बाळासाहेब दोंदे, भगवान साळवे, लोखंडे बाबा, तेजस पगारे, निलेश शिंदे, मीराबाई शिंदे, रंजना बागुल, संजीवनी देवरे, निशा बागुल, सुप्रिया बागुल, श्रद्धा देवरे, सिंधू चंद्रमोरे, आव्हाड मावशी, राऊत मावशी, मनीषा पगारे, वंदना पगारे, राखी चव्हाण, यश चव्हाण, क्रिश चव्हाण, ननू सोनवणे, प्रज्वल पवार, मोहिनी पवार, वृषाली कौराते, नलिनी डावरे, निकम मावशी, माया श्रीवंत, स्वप्नाली सावळे.
निलेश पवार. मी हाऊसवाईफ आहे. मी कैलासजी सोसायटीमध्ये राहते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझं त्रिवार अभिवादन. त्यांनी महिलांसाठी आणि पूर्ण समाजासाठी खूप काही करून ठेवलेले, जे आपण शब्दामध्ये सांगू नाही शकत. त्यामुळे मी त्यांचे अभिवादन करते आणि इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध.
माया युवराज श्रीवंत. मी राहणारी कैलासजी सोसायटी महिला मंडळ. मला बाबासाहेबांबद्दल शब्द सुचत नाही काय बोलावा. एवढं काही करून ठेवलं आहे बाबासाहेबांनी, तर मला शब्द सुचत नाही त्यांच्यासाठी.
मी एवढं सांगू शकत आहे की बाबासाहेबांना मी त्रिवार अभिवादन करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन.
आहे. बोला.
वंदनीय तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68
महापरिनिर्वाण.
महापरिनिर्वाणाला अभिवादन करते आणि माझ्या इथे त्यांच्या याच्याला त्यांना अभिवादन करून मी आणि आमचंच नाही, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी आणि आपले संभाजीराजे यांना, जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा, माता सावित्रीबाई फुले यांना सर्वांना अभिवादन करून सांगते मी की आम्ही त्यांचे आभार मानतो. त्यांनी आम्हाला एवढे दिले, सर्वांना आम्हाला अधिकार दिले, बायकांना अधिकार दिले, आम्हाला कुठे कुठे विमानाचं प्रवेश मिळाला, बायका मुली शिकू राहिल्या. ते आमच्या बाबांमुळे. आमचं सर्वच नाही, आम्हीच नाही शिकलो, सगळं समाज शिकतोय, सगळ्यांना आम्ही मिळते, सगळ्यांना हे काय म्हणताय त्यांना, ते पण सगळं मिळते त्यांना. अभिवादन, बाबांना अभिवादन करते आणि कोटी कोटी प्रणाम माझ्या कुटुंबाचा, माझ्या कैलाजी सोसायटीच्या, माझ्या प्रवीणच्या घराचा, या सगळ्यांचा मिळून मी त्यांना
अभिवादन.
चव्हाण साहेबांविषयी काय बोलायचं, आम्ही आहोत कारण ते होते म्हणून बस.
मनीषा प्रमोद गुंजाळ, कैलाजी महिला मंडळ. आम्ही ह्या महामानवास त्रिवार वंदन माझा महामानवाबद्दल.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं कैलाजी सोसायटीतील समस्त सर्व रहिवासी, सोसायटीचे चेअरमन, ज्यांनी आपल्या वाणीतून या ठिकाणी अत्यंत चांगलं असं प्रबोधन केलं, ते आदरणीय प्रवीणजी बागुल, सर्व माता भगिनी, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज आपण महापरिनिर्वाण निर्वाण दिन साजरा करत असताना निश्चितपणानं आपल्याला काही वेदना होत्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका समाजापुरतं मर्यादित कधीच नव्हते. त्यांनी संपूर्ण देशाचा, राष्ट्राचा विचार केला आणि या भारत देशामध्ये सर्व समाजातील, तो दलित असेल, आदिवासी असेल, मराठा असेल, सवर्ण असेल, हा समाज कसा गुणागोविंदाने या ठिकाणी राहिला पाहिजे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामधून दिलेली फार मोठी देण आहे. आणि अनेकांना असा भ्रम होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बौद्ध समाजासाठीच केलं, असा अनेकांचा ग्रह आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील जो तळागाळातला जो माणूस आहे, त्या तळागाळातील माणूस हा केंद्रबिंदू मानून बाबासाहेबांनी आपल्या हयातीमध्ये आणि या देशाचं जो घटक आहे त्या घटकांना न्याय देण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणानं प्रवीणजीने अत्यंत सुरेख असं या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. आणि आपण ज्या तरुण पिढीच्या बाबतीत आपण काही विचार करतो की पूर्वी आम्ही आमचं बालपणही गेले, एखादा आपल्या शेजारचा पाजारचा किंवा आपल्या नगरातला माणूस जर आपल्याला कदाचित दिसला आणि आम्ही एखाद्या चहाच्या गाड्यावर चहा जरी घेत असेल तरी आम्हाला भीती वाटायची. त्याचा जर आदर केला तर आपल्याला काहीतरी भविष्यात एखादी चांगली दिशा मिळेल. परंतु त्यापासून आताचा जो तरुण आहे तो भरकटला गेलेला आहे. या ठिकाणी अनेक सण असेल, उत्सव असेल, अत्यंत गुण्यागोविंदाने या ठिकाणी साजरे होतात. त्यामध्ये आमच्या शिंदेताई असतील, आवाडताई असतील, इकडे गुंजालताई आहेत, चंद्रमोरेताई आहेत, बर्वे मॅडम आहेत, आमच्या पगारेताई आहेत आणि ही सगळी मंडळी अत्यंत हिरारीने या ठिकाणी भाग घेतात. आणि बागुल परिवार तर या ठिकाणी त्यांचं योगदान या कामामध्ये खूपच असतं. परंतु हे आपण सगळं साजरं करत असताना की आपण याच्यामधून काहीतरी तरुणांना काहीतरी एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न आणि तरुणांनी देखील या कार्यामागे जी माणसं मेहनत घेतात त्या मेहनतीचा त्यांनी काहीतरी या ठिकाणी एक वेगळा संदेश घेतला पाहिजे की ही जी लोकं यांनी एवढे वर्ष या चळवळीमध्ये असेल, या त्यांच्या आपल्या आयुष्यातले चांगले वाईट दिवस आपल्यासाठी खर्च केले असेल, त्याच्या मागचे कारणं काय हे देखील आपण शोधायला पाहिजे. परंतु आताची जी तरुण पिढी, मी काय म्हणणार नाही, परंतु एकदा 10वी पास झाला की लगेच त्याला चांगला स्मार्ट मोबाईल पाहिजे, लगेच त्याला गाडी पाहिजे. आम्ही तर 10वीला गेलो तेव्हा आम्हाला चप्पल कळाली, आम्ही चप्पल घातली 10वीमध्ये गेलो तर, आणि कॉलेजला गेलो तर 2 ड्रेस असायचे. म्हणजे अशा चळवळीत पण त्यामधून आम्हाला शिकायला भेटलं. तो ज्या वेळेला आम्ही त्याग केला तर आज 10-10 ड्रेस आम्ही दिवसभरात बदलू शकतो. हे केव्हा होतं की ज्या वेळेला आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहतो, आपली स्वतःची ओळख निर्माण करतो, त्यावेळेला आपण हे सगळं करू शकतो. आईबापाच्या जीवावर तर कोणी मोठं होतं, परंतु ते न करता आपण आपल्या आईवडिलांचा आधार कसा होणार. एकदा 10वी झाल्यानंतर मग आपण आपल्या आईवडिलांचा बोज कमी केला पाहिजे, आपण त्यांना चांगल्या पद्धतीचं त्यांचा एक आधार आपण तयार झालो पाहिजे. ही जर मुलांनी जर भावना मनाची जर ठेवली तर निश्चितपणानं ज्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी खूप केलं, म्हणजे एवढं प्रचंड असं केलं की त्याचं मोल आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे त्यांना किती आपण अभिवादन केलं की नतमस्तक जरी झालं, पण त्यांनी जे आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे ते आपण आपली खाल जरी काढली आणि त्याची हे जरी केली तरी आपण त्या गोष्टी म्हणजे होऊ शकत नाही. परंतु आज या ठिकाणी सगळ्यांच्या पुढाकाराने आज छोटेखानी कार्यक्रम झाला, परंतु याच्यातून एक चांगलं समाज प्रबोधन होईल आणि युवकांना देखील या ठिकाणी चांगली दिशा भेटेल. या ठिकाणी आमची सगळी तरुण मंडळी आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बरेचसं म्हणजे आपल्या कैलाजीमधले नाही, परंतु काही जे घटक आहेत ते बरेचसे व्यसनाधीन झालेले. प्रवीण जे आपण बघतो की मुलांना म्हणजे यामध्ये काय रस आहे ते तर मला काही कळत नाही, तो एक संशोधनाचा भाग आहे. परंतु आईवडील तरी किती लक्ष देणार? आईवडील म्हणतात की आम्ही कमवायचं का मुलांकडे लक्ष द्यायचं, परंतु काही मुलं जे आहे की ते आपल्या स्वतःच्या पायावर आपला धोंडा मारून घेऊन आपलं जे चांगलं असणारं भविष्य आहे ते कुठेतरी बिघडवण्याचा प्रयत्न करत असतात. मी तर या ठिकाणी जे तरुण माझे बांधव आहेत त्यांना एवढं सांगेल की तुम्ही एकदा 10वी झाल्यानंतर तुम्हाला एक 5 ते 7 वर्ष कष्ट करायचे, त्यानंतर तुम्ही जे 5-7 वर्ष कष्ट करणार, मग नंतर तुम्ही उर्वरित आयुष्य मजा करायची. बट तुम्ही ज्या काळामध्ये जर 5-7 वर्ष जे आहे 10वी 11वीच्या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही जर माझ्या आजा केली तर नंतरचा येणारा काळ हा तुमचा दुःखदायी राहील. हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपण ह्या वेळेला कष्ट केले, चांगला नोकरीचा शोध घेतला किंवा व्यवसायाचा जर शोध घेतला तर निश्चितपणानं आपल्याला यश येईल आणि आपल्या आईवडिलांचा आपण या ठिकाणी आधार बनू आणि आपल्या आईवडिलांचा ज्या वेळेला आपण आधार बनू त्याच वेळेला आपल्याला खरं समाजकार्यामध्ये सहभागी होता येईल. नाहीतर मग घरात नाही बाजरी आणि संघटनेला हाजरी अशी परिस्थिती जर असेल तर आपण काही करू शकणार नाही. आणि आपल्या आईवडिलांचा आपण आधार बना हेच आज बाबासाहेबांच्या या 68व्या स्मृतिदिनी मी सगळ्यांना या ठिकाणी सांगतो. आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झाले, कोणाचा या ठिकाणी नामोल्लेख जरी राहिला असेल परंतु या ठिकाणी सगळे जे समाज बांधव आहेत सगळे म्हणजे आपला हा एक परिवार आहे, एक आपलं गाव आहे, कैलासजी एक गाव आहे. आणि या गावामध्ये जशी प्रवीणजींनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की आपण एकमेकाच्या सुखादुखामध्ये गेलं पाहिजे, एकमेकाला शेअरिंग केलं पाहिजे. बरेचसे मला कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगावंसं वाटतं की बाहेरचे काही लोक येतो, मग एखादा भाई येतो, मग त्याचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतो, हे आपल्यासाठी एक दुःखाची गोष्ट आहे. म्हणजे त्याच्यामधून फार मोठं आउटपुट आहे किंवा का चांगला संदेश जाईल असं काही वाटत नाही ना. ठीक आहे, आपल्या इथला असेल ना आपण त्यासाठी ढोल लावू, तुम्ही म्हणा तर बँड तर बँड त्याचा खर्च मी करेल, तर तुम्ही बाहेरच्या लोकांना आणून मोठं करू नका आणि आपली जी संस्कृती आहे ती बिघडवण्याचा या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करू नका. निश्चितपणानं आज बाबासाहेबांना आपण स्मरण करू, त्यांच्या 68व्या महापरिनिर्वाणाच्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी त्यांना नतमस्तक होऊ. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचा या ठिकाणी या सोसायटीतला रहिवासी या नात्याने सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जरी काही चुकलं असेल तर क्षमस्व. जय भीम, जय बुद्ध.
देखील म्हणतात की मरण कुणाला चुकलं नाही आहे, मलाही आज न उद्या मरण येणार आहे. आणि त्याच्यानंतर 5 तारखेला रात्री 12च्या आसपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे जो मृत्यू आलेला आहे, खऱ्या अर्थानं अवघं जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाची वार्ता ज्यावेळेला कळाली त्यावेळेस आजच्यासारखी प्रचलित परिस्थिती तेव्हा नव्हती. मग दिल्लीवरून ते प्रेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बॉडी ही मुंबईला या ठिकाणी आणण्यात आली. त्या